लाईक केले, धन्यवाद गणपती दादा. जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. वहिनी साहेब जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा. हाय ताई, हाय स्वरा दीदी, रामकृष्ण हरी. स्वरा ताई कशा आहात? झालं का जेवण? गणपती दादा जेवण झालं का? लाईक डन ताई, धन्यवाद. राहुल दादा जय बाळूमामा. माने भाऊ नमस्कार म्हणत आहेत पप्पा दादांना. तर नमस्कार माने भाऊ, रामकृष्ण हरी. झालं का जेवण? नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार दादा साहेब, कशा आहात? जेवण झालंय का? स्वरा झाले जेवण. ताई साहेब कशा आहेत? सुंदर ताई माझ्या. राहुल दादा नमस्कार गमन दादांकडून. स्वरा दिदी जेवण झालं का? झालं का जेवण? सर्वांचं खूप खूप अभिनंदन. टोपी खूप छान आहे, <laughs> पाहिजे का तुम्हाला? जय भीम, नमो बुद्ध आहे ताई. रीता ताई अभिनंदन आहे तुमचं. रामकृष्ण हरी. रीता ताई स्वागत आहे बनकर. कृष्ण हरी. लाईक डन 3 नंबर, धन्यवाद. लाईक डन ताई, धन्यवाद ताई. रीता ताई आराम चालू आहे गणपती दादा म्हणत आहे, हो का? आज काय झाले का नाही यश? आवाज
काय झालं? आवाजच येत नाही का?
आता काय
हम्म. तो कळत गेली काय?
लाईव्ह
आयला तो मोबाईल नाही हा बी नाही तर आपण चेक केला असता. इकडून चॅटिंग करतात तुम्हाला पाठवतात का?
तिकडच्यांचं जाते, आपल्याला नाही जाते.
हा.
आवाज जात नाही का तुमचा आपला?
लाईव्ह चॅटर सावध इंटरॅक्शन करण्याचं
त्याला मी माघारी बसले.
मला दिली. ब्लॅक मिळाली ना त्यामुळे.
आता येतो का विचारा बरं.
मनीषा ताई, सांगा ना, आवाज येतोय का नाही? आवाज येतोय का मनीषा ताई?
आम्ही लॉक येऊन लावून त्याला बरोबर 2-4 दिवसात तुम्हाला याड करेन ती. 2-4 दिवस नवीन नवीन असलं, नंतर नंतर याड.
मरू वाड्या येऊन नाही दिली पाहिजे, नाही का हो दादा?
पिलून म्हणते असलो बा, काय टेन्शन.
म्हणते मी आला नाही
बद्दल
एक बुकलं का सगळी सावध होत्यात.
तो मॉन्टी का मॉन्टी तसा नव्हता बुकत, त्याला जाणार आला का तवाच बुकत होता तो.
बोला, आवाज येतोय का?
तसंच करून परत लावलं ना. काय नाव ठेवलं तुम्ही?
मी म्हणते.
नाही पण त्याचं नाव मॉन्टी ठेवायचं आपाप कर दिसत. परत कोण तुमचा तो ओळखीचा आमदार?
मंत्री.
आमदार आमदार.
हा हा, आहे ना.
मला व्हिडिओ आलती ते.
हाकेची, हाकेचा आहे तो.
आमदार हा, एवढंच होतं ते पण. पिलू तो घरी वाड्यावर.
कोकरांपाशी. बाळा घेऊन गेले सलाईन लावाय. न्या ना मग. ते मोकळं नाही, ते बांधेल.
पिलू नाही, तो गपितावरच गपे, तो गपितावरच गपे. शांत नाही, हातालाच आज पडेल.
एक गरीब नाही याच्यात.
पलीकडे. त्या दिवशी तुम्हाला बसमधून दिलता आवाज, तुम्ही काय तुमची लाईट चालू होती काय?
कधी?
हा, तिथं वाड्यापाशी.
हा, बरोबर आहे.
पोरं म्हणते 3 वाजता आहे.
ते तेच म्हणतात मग. आवाजच जात नाही आवाज.
नाही म्हणते परत लावा चालू करायला, परत त्यांना म्हणायचं.
लाईक वाढतात पण.
मग काय, परत तिथे कट झाली का परत
आवाज येतोय का भालेराव दादा?
माझ्या मोबाईल नाही ना, तुम्ही लगेच ऐकलं असतं. लाईटच नव्हती अहो, आता लाईट आली.
हा ना, पाण्याची पण होती ना.
पाण्याचीच आहे आता, पण मग लाईटच नव्हती, आता आली लाईट आता.
म्हणजे काय आवाज येत असतात ते ना, येतच नाही त्यांना, त्याच्यामुळे ते तसं म्हणतात.
काहीतरी टाकलं असतं ना त्यांनी.
आवाज येतोय का आवाज?
वरच्या माईकने बोला काय नाही.
आवाज येतोय का आवाज? कमेंट त्यांनी टाकले ना वहिनी, आवाज नाही येत का काय?
तुम्ही म्हटले नाही पण आवाज येतोय का, ते लगेच म्हटले असते हो. पण ते काही त्यांना उमजतच नाही तुम्ही काय बोलता. एखाद्याच नंबर नसेल ना तुमच्याकडे.
काही होय, आवाज येत आहे. चालतंय चालतंय. रामकृष्ण हरी आप्पा दादा.
मंत्री.
संतोष दादा, बालेराव दादा, मग कोणी म्हटले आवाजच येत नाही, त्यामुळे मी गप्प बसून राहिले.
मी तर तुम्हाला म्हटलं मागाशी का चेक केला याला परत बघा तुम्ही. मंत्री चल. त्याला काय सांगू, त्यांचाच पट्टा आहे का अगोदरचा?
साखळी द्यायची रिटर्न.
तवर राहत नाही तवर का?
नाही, आपल्या काहीतरी आलं ना ते 200 रुपये साखळी.
वाड्यावर गेलो होते तुम्ही.
पट्टा राहू दे म्हणले.
ते बघा ना.
उन्हामुळं.
त्या दिवशी मी तुम्हाला अकलापूरच्या तिकडे बघितलं होतं एकदा.
तिकडेच होतो. <laughs>
त्यामुळे पिलू तिकडे थांबला होता ना.
ती कुत्री तिकडे गेलता.
या मामा इकडे बसलंय ते. मी ना गावात निघालो होतो, मला दिसलं. मी त्याला म्हटलं 2 मिनिटं थांब. मी आपल्या माळ्या पण गेलो, ते परत माझ्या मागच यायला लागलं. मग मी
त्या माहिती यश वाढव नेऊन घरी.
मग मी काय केलं, मामा फोन केला, म्हटलं मामा 2 मिनिटं इकडे या. मग मी आम्हाला तिथं थांबवलं, गावात गेलो, बाजार घेतला आणि निघलो. मग आलो आम्ही तिकडे मारुतीच्या मध्ये वाडा.
तेच आता.
आलो का तिथं? तुम्हाला काय वाटतं, आमच्या भेटतील ना का?
कोणची?
अशी नाही तुमची.
ते माल करायचा आहे.
हा हा.
पाणी पाजून आणलं का? पाणी पाजायला जायचं आता.
पाणी पाजून आणलंय. हे जावं लागेल. किती गाडी त्याला?
बाबा का दारू किती पिले?
हा.
बाबा का?
हम्म?
बाबा.
हम्म. काय झालं आत्ता?
हा, पार तिथं बघा.
पितो. हा, पितो मग.
शपथ.
जय शिवराय, जय शिवराय दादा. मला वाटलं ना सांगेल. झालं का जेवण योगेश दादा? आवाज येतो का योगेश दादा? हो, झालं. येतोय म्हणायचं मग आवाज. मी बोलतच नव्हते बराच वेळ. म्हटले आवाज नाही येत, आवाज नाही येत. मग मला वाटलं आवाजच येत नाही जणू. तुमचं झालं का जेवण? करून आले दादा. आज नाही डबा पण आणला, सकाळी आली जेवण करून. हो, येतोय. बसल्या का थोड्या वेळ आपल्या थांबल्यात थोडा वेळ इथे बघ. बोला पटापट, लाईक करा. काय खाल्लंय योगेश दादा? बोला पटापट सीसीवरची मंडळी, कमेंट करा, लाईक करा. जय बाळूमामा. बोला बोला, बाळूमामाचे नाव चांग भले. मी काय नाही रात्री. आता येतील थोड्या वेळात. चला बाय मग दादा. मोबाईलला चार्जिंग नाही, मोबाईल थोडा वेळ चार्जिंग लावते. जय मल्हार, जय बाळूमामा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांगले. जाय, बाय बाय सर्वांना. योगेश दादा बाय. चला उद्या संध्याकाळी. आता थोडा वेळ इथं बसलेत, थांबले बकर इथं घरी, तर इथं मोबाईल चार्जिंग लावते. बाय, चला संध्याकाळी भेटू परत.